नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे व डिसेंबर महिन्याचे पैसे असे दोन्ही हप्त्याचे पैसे अद्यापही आले नसतील तर अशा बहिणींकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर कॉमेंट करून नक्कीच विचारा. लाडक्या बहिणींनो, तुमचे जर पैसे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आले नसतील तर तुम्हाला आता जिल्ह्याच्या ठिकाणी जायची गरज नाही. तुम्ही फक्त आता एक फोन करून तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमचा तुम्ही निवारण करू शकता. फक्त तुम्हाला एका हेल्पलाईन नंबरवर फोन करायचा आहे आणि कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हसोबत तुम्हाला बोलायचं आहे आणि तुमचं जे प्रॉब्लेम आहे म्हणजे तुमचे नेमके पैसे कोणत्या महिन्यापासून आले नाही तर तुमचा ते करंट स्टेटस चेक करून तुम्हाला सांगतील आणि तुमचं जे स्टेटस चेक केल्यानंतर तुम्हाला नेमक्या कोणत्या प्रॉब्लेममुळे तुमचे पैसे आले नाही, तुमची eKYC चुकली की काय आणि तुमची eKYC झाली की नाही असे ते तुम्हाला चेक करून सांगेल आणि तुमचा जो प्रॉब्लेम आहे बहिणींनो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. त्याकरिता आता तुम्हाला महिला व बालविकास विभागाकडे न जाता तुम्ही फक्त एका फोनवर तुमचा जो हा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू शकता आणि तुमच्या खात्यामध्ये तुमचे जे 2 हप्त्याचे पैसे आहे म्हणजे ते तुम्हाला मिळण्यात मदत होईल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त एका नंबरवर फोन करायचा आहे. तो नंबर आहे 181. पुन्हा सांगतो, 181 या नंबरवर तुम्हाला फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो कॉल आहे तो कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हसोबत जोडला जाईल आणि त्या कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हसोबत तुम्हाला तो बोलायचा आहे आणि तुमचे पैसे कधीपासून नाही आले ते तुम्हाला सांगायचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर सांगायचा आहे, तुमचं नाव सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जे आधार कार्डवरून चेक करून तुम्हाला ते नेमकं तुमचं कोणतं प्रॉब्लेम आहे आणि कोणत्या प्रॉब्लेममुळे तुमचे जे 1500 रुपये आहे ते जमा झाले नाही ते तुम्हाला सांगण्यात येईल. आणि ते सांगितल्यानंतर तुमचं जे स्टेटस आहे मित्रांनो ते पात्र आहे की अपात्र आहे ते सुद्धा तुम्हाला सांगण्यात येईल. आणि हे तुम्ही तक्रार केल्यानंतर काही दिवसामध्ये तुमचा जो हा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह केला जाईल आणि काही दिवसातच तुमचे जे पैसे आहे मित्रांनो ते दोन्ही हप्ते एकाच दमानं तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येईल. अशा प्रकारे तुम्हाला आता महिला व बालविकास विभागाकडे न जाता तुम्ही फक्त एका नंबरवर तक्रार करून तुमचा जो हा प्रॉब्लेम आहे पैसे न येण्याचा हा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर अशा प्रकारे हा बहिणींनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.